होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे. यामध्ये फाल्गुन पौर्णिमेच्या तिथीला होलिका दहन केले जाते आणि चैत्र कृष्ण प्रतिपदेच्या दिवशी रंगोत्सव साजरा केला जातो आणि चैत्र महिन्याची सुरुवात येथून होते. होलिका दहनाचे स्वतःचे महत्त्व आहे आणि ते वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून साजरे केले जाते. या दिवशी होलिकेच्या अग्नी वाईटांना जाळले जाते आणि आपण चांगुलपणाच्या मार्गावर चालायला शिकतो. असे मानले जाते की होलिका दहनची विधिवत पूजा केल्याने जीवनातील त्रास दूर होतात आणि सुख आणि समृद्धी मिळते. होलिका दहन दरम्यान होलिकेला प्रदक्षिणा घालण्याचेही खूप महत्त्व आहे, कारण ही रात्र महानिशाची रात्र देखील मानली जाते. या उत्सवाच्या माध्यमातून आपण अग्निदेवतेबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. होलिका दहनाच्या दिवशी काही ज्योतिषीय उपाय केल्यास आर्थिक समस्यांपासून आपणास मुक्तता मिळू शकते असे म्हटले जाते. होलिका दहनाच्या वेळी घ्यायच्या मुख्य उपाययोजनांबद्दल आपण जाणून घेऊयात. पहिली उपाययोजना आहे, होलिका दहनाच्या वेळी कुटुंबातील सर्व सदस्यांना एकत्र ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण संपूर्ण कुटुंबाने एकत्रितपणे होलिका दहनाची प्रदक्षिणा करावी असे मानले जाते. यामुळेच कुटुंबात सुसंवाद वाढतो. जर तुमच्या घरात आर्थिक समस्या सुरू असतील तर परिक्रमा करताना आपण होलिकेच्या अग्नीमध्ये हरभरा, वाटाणे, गहू आणि अळशीचे बी अवश्य टाका. यामुळे तुमच्यावर लक्ष्मीची विशेष कृपा होईल आणि तुमच्या घरामध्ये धनाचा वास होईल. आर्थिक लाभासाठी हा एक खात्रीशीर असा उपाय मानला जातो. यानंतर आपण दुसरा उपाय पाहणार आहोत. जर तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये किंवा नोकरीमध्ये समस्या येत असतील तर होलिका दहनाच्या दिवशी तुम्ही देवी लक्ष्मीच्या आवडत्या गोमती चक्राचा विशेष उपाय करू शकता. होलिका दहनाच्या रात्री शिवलिंगाला 21 गोमती चक्रे अर्पण केल्याने व्यवसायामध्ये वाढ होते असे मानले जाते. दुसऱ्या दिवशी गोमती चक्र लाल कपड्यामध्ये गुंडाळा आणि ते तुमच्या कपाटामध्ये किंवा तुम्ही जेथे पैसे ठेवता त्या तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमची समृद्धी सुनिश्चित होईल.
यानंतर तिसरी उपाययोजना आहे, बऱ्याचदा काही लोक तक्रार करतात की त्यांचे काम पूर्ण होण्यापूर्वीच ते काम खराब होते. शेवटच्या क्षणी कोणीतरी त्यांच्या कामामध्ये व्यत्यय आणतो. असे मानले जाते की अशा लोकांना शत्रूच्या अडथळ्यांचा त्रास होतो. अशा परिस्थितीमध्ये शत्रूंमुळे येणाऱ्या अडथळ्यांपासून किंवा शत्रूंमुळे होणाऱ्या त्रासांपासून वाचण्यासाठी होलिका दहनावरील गोमती चक्राचे समाधान वापरले जाऊ शकते. होलिका दहनाच्या वेळी पूर्ण भक्ती आणि पूर्ण श्रद्धेने देवाची प्रार्थना करताना होलिका अग्नीत 7 गोमती चक्रे अर्पण करा. हे तुम्हाला शत्रूंच्या अडथळ्यापासून मुक्त होण्यासाठी मदत करतील. पुढे आहे, जर भक्तिभावाने पूजा केल्याने देवी लक्ष्मी तिच्या भक्तांवरती प्रसन्न होते, परंतु देवी तुमच्या घरामध्ये दीर्घकाळ राहावी यासाठी मोहरीच्या दाण्यांनी एक विशेष उपाय केला जाऊ शकतो. होलिका दहनाच्या वेळी देवी लक्ष्मीचे स्मरण करून होलिका अग्नीमध्ये काही मोहरीचे दाणे अर्पण करा. यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर कृपा करू शकते आणि तुमच्या घरावरती विशेष आशीर्वाद वर्षाव करू शकते. यानंतर पुढे आपण पाहणार आहोत, जर तुमचे उत्पन्न चांगले असेल परंतु ते तुमच्या खर्चापेक्षा कमी असेल तर तुम्ही होलिका दहनाच्या राखेचा वापर करू शकता. कसा? तर होलिका दहनाची राख लाल कपड्यामध्ये बांधावी आणि त्यात छिद्रे असलेली 7 तांब्याची नाणी घालावी. यानंतर ते तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा. याशिवाय तुम्ही तुमच्या पर्समध्ये लहान बंडल देखील ठेवू शकता. असे केल्याने तुमचे उत्पन्न लक्षणीयरित्या वाढेल. होलिका दहनाची राख खूप पवित्र मानली जाते, म्हणून त्यापासून इतर उपाय देखील केले जातात. उदाहरणार्थ, होलिका दहनाची राख संपूर्ण शरीरावर घासल्याने शारीरिक आजार आणि दुःखांपासून मुक्तता मिळू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, तुम्ही कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.